అన్న నడిచేస్తే మాస్, అన్న నిల్చుంటే మాస్, అన్న లుక్కేస్తే మాస్, మమ మాస్. ఎయ్రా మావా. అన్న ప్యాంటేస్తే మాస్, అన్న షర్ట్ వేస్తే మాస్, అన్న మడతెడితే మాస్, అయ్యా మాస్. అది లెక్క. అన్న కన్నెర్రపడి అగ్గై చూస్తేనే అలా భూమి గుడ్డవుతది రమాస్. అన్న కాళ్ళెత్తి మరి అత్త అడిగే.
बैना असा ना पाहिले म्हणा अख्ख मांस गई जाई रे हो काका हो. बैना कथा मांस लाई देतास तुम्ही. राम राम मंडळी, राम राम. दोन चार झाल्यास नाही झाला भाऊ, बाकी नसले का दो अर्धी किराणो काय माहिती मी या गावमा नाही. त्यांना तुमना काही दोष नाही. तुमले असं वाटलं बा आपला गावले चालू वरीस ना खासदार नाही तर आमदार होणार बुवा असं. पण म्हणा कोठे नसीब मामी एक नंबर फंटोस माणूस गावमा. फंटोस कसा जठे चांगलं चालू राहिला तडे किडा पाडान काम मनवाला. जो दारू पेत नसी त्या संध्याकाळून फिट कर टाकस. ज्यांना कर्मा चांगलं चालू राहना त्यांना कर्मा संध्याकाळून दांगडो घाल देस. एक दिवस असा आगावपणा कराल गाव मी असा आगावपणा नडना माले आमना गावमा लगन होत. अख्खं गाव मारुतीन पारवर नाचे, कोणी डीजे वर नाचे, कोण बँड वर नाचे. आणि म्हणे हा गाव ना काय काय स्वयंपाक ना ठिकाणी गाऊ ना अर्धी गोंटी मीठ वरण मग होती दिन. आका गावले वरण खारा खावाडा म्हणे. पण सांगणार नाही म्हणा नाव कुठे नवरदेवना बाप्पा नाव सांग दे ना. नवरदेवने बापने आका वरार घरकडे जाऊ दे ना, संध्याकाळ घर बोलायली ना. असा वाकाडा असा वाकाडा आठ दिवस गाव म्हण गाव मा घर सापडू दे ना इथला मारा माले का बर आगाऊपणा ना पाय रे. आणि मी आगाऊपणा कवय करस, मी दारू पिनो म्हणजे मी काय करस माले उमजत नाही. आणि टकोरा पडले शेमन दारू काही उतरत नाही अशी म्हणे दारू आहे. पण काय करू मना लगनले बारा आणि बारा चोवीस वर्ष होई ग्यात. चोवीस वरीस मा मना बरोबर ना पोरेसले कोणले दोन लेकरे, कोणले तीन लेकरे, कोणले चार लेकरे. मले बारा वरीस मा कुत्र बी होय ना मांजर बी होय नाही.
पोर बी वयना नी पोरगी बी वयनी नी काय करो वाचे गाव मा लोके मला दुवाड म्हणायला लाग जायले. दुवाड कसा सकाळी ना रामपारा मजर ये ना तोंड देताना म्हणे आपलं काम होत नाही म्हणे. मी सकाळी माझा उठून डोळ्या चोय चोय जर दरवाजावर पटली ना एखादी जर तटाई येत राही ना सकाळी मा त्याने मला दूर फोन देखतात दुसरी गली वाटे निघून जात पण मनकडून कोणी येत नाही. मी जर हा गाणं डबा भरा आणि संडासले जात राहीन एखादी दाखला पोऱ्यान मला जर देखील ना तर त्या दाखला पोरी बी तीन तीन दिवस हाकतात नाही इथला दुवाडे मी. मग आज म्हणा डोकंच फिरे जायले लोके बी नाव ठेवायला लागी जायले. घर जास मन बायकोले विचारस मी इथला वरेस मा तुले पोर नाही तर पोरगा काबर जाय नाही तीन मला सांगत बरा नाही तरी उपटा वापटी खेळायला लाग जासू मी आधी. हा बाई ना बोलता बोलता घरी गो घर दिकी राहणार पण बायको बी काही दिकी नाही राहिली नाही. तिला सांगितले तू कधी बी फिर म्हणता पण उदार आहे नको अटकू देऊ लोक काय करीले तसं नाही म्हण पडतच हो. काम धंदा रे काका हो नाही तर काय बी समस्या लोक कामे करले तर टायमावर कोण पैसा देत नाही ना. बाईले आवाज द्यायची ती बी काही बाहेर यावं नाही. वा यन त्यान माय वा
मरी माय खाय तुले कर रो ओकत मी दिली जाणार रे बरोबर गोल गिटिंग ना
काय नाही मी नवरा आहे का तुला खेळवा ना भाऊ राय वा
लय म्हणा खेळा ना मोरा तो सुद्धा काम पडत. तू काय काम नाही उठ ना काय एवढं काम काम धंदा देख ना कर रो.
ए एवढं एवढं खास म्हणे जसा खास ना मी तसा हागस पण मग मी
मग हम्म आई काम समजतो एवढं खाणं फुगलं मारा ना माय माय
मी का करत चड्डी मागे दिले सला मसन खाय माईन उचलेला नो वा.
कपडा कोणा उभारा तरी म्हणतो बाई म्हणा हा का बरं एवढं जोड प्रायनात
मग मसन खाय म्हणला कपडा मी घालतो तू ना अंग जड पडी तू ना वाराटे लावू नको नाही तर अख्खा गाव दानो पान टाकशी तू.
म्हणा अंगमा वार येत नाही का दानोपांनी एक संघटना माहित बिचारा त्या तुले मरी बाईने खाज तुले बसले नाक ना
हा म्हणे म्हणा पसरतो नाही वत मी गोट्टे गाली गाली बुट्ट खाली टाकले
काय जाय तो बरं लांब आले ओले भरभडा गोल गिटिंग ना
एक शब्द बोल नको माझ माझे मी सांगतो ते सांग मला.
याला काय संताप बरं आहे आज
हा मला सांग आपल्या लगन कितला वर्ष वयनाचा
लगीनले मग एवढा संताप का बोलाय ना महिना होती तरी बी बारा आणि बारा बत्तीचाळीस
आपला डोकं फिर जायला नाही म्हणू तुले कॉलेज करा ना मी आका गणित ना सत्यानाश लायती ना तुम्ही.
तू काय गेलं ना
बारा बारा बत्ते चाळीस होतस का?
कितला होतास मग
अहो पठ्या गणित मा पक्का आहे गणित चुकावणार नाही.
पुन्हा त्याच्या पोरसले करू द्या बरं.
जग मी सांगत तुले बारा न बारा नऊ.
ते का अहो नऊ ना बोट ना आपली ती का जातो बारा बरं ना बाय लगीन ना काय करा
मला सांगितला वरीस मा तुले पोरणीचा पोरगा काही जाय का?
बरोबर आहे झगडत आणि योग्य कुठली बी वाटत पोर सोरो कडे खांदे वागो आपला पार ना फिटो पण आम्ही होईलच नाही.
बापरे कोण आहे हो? अरे बा.
राम राम म्हणत,
राम राम बेटा, राम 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 राम.
राम राम म्हणत. बरं चालू आहे ना?
एकदम मजा मा सुटा नाही येत ना तर
काय चालू आहे काका?
एकदम मजा माय बेटा.
पोरे सोरे हा आणि बाल बच्चा
खुश आलेत भो इयर मटा की येले. अरे पोरे सोरे बाल बच्चा लेकर बाळे सगळे एकच विगे.
एकच या.
हा
हा लेकर बाहेर कोणी विचारत नाही.
नाही
सध्या माय बाप कसं आहे तुम्हाला?
एकदम आनंद माहित बापू.
झाला दिल्ली.
रेल्वे बांधी येईल मी. अरे म्हातारा म्हातारी दडला दडले बुटा बुटी सगळे एकच विगे. ते काय पुढे काय ते चावय.
हा मी काय म्हणत, हा
अहो कोणता बघा चल घेता ताईच बार आले तू.
काहीच नाही येते ते ते नाही ते.
हा हा म्हणता का ताईच बार जायला होता तू.
हा हा मी काय म्हणत काका, वहिनी कधी गई?
काय बेटा? अहो तुम्ही मायना चगेल चंद्री ना मला काका दिले वहिनी कोणतं नातं बिता जमलेलं आहे ना.
हॅलो.
आम्ही चित्री झाले त्या मायकेतले तुम्ही ते जाल चित्री जा.
हा म्हणजे म्हणजे ती कोण तुझी बायको आहे?
अरे हाय मेरी बायको है, मैं उसका नवरा है बापू.
म्हणजे आई तुझी बायको आहे, मग तिला नवरा कोण आहे?
हा या गावना लोक
इटला या इटला या इटला नवरा या या या
ओ चगेल चंद्री ना. अरे हा तुझ्या म्हणजे मन राहिलं नाही ते
इटला नवरा म्हणे
अरे ती मन बायको तुम्ही ती नवरा राहतो ना, मग तू विचारत का तुला काय सांगू मग मी?
हत्ती बाई म्हणजे ती तुझी बायको, तू तिना नवरा.
हा हा
मग खरं सांग काका, इले कोणता गाव दिले?
इथे का जर्मन सुटी येले रे. अरे तिला ऍड दरभंगी माझ दिलं ना काका हो.
म्हणजे आडे दिले हा तिने बाया बरोबर, तुम्ही बायको तुला गावामध्ये दिले बरोबर.
हा हा
हा तसं नाही काका, कसं आहे आमनं ना जुनं नातं आहे, म्हणजे टाकला होतो तो पासून वहिनी.
मग जुनं नातं
माय व माय व का अर्जुन शिव
हा ना वहिनी,
हा
आता
ओय, I, I. अरे काबर मोठा ना त्या काबर नसेल राहिली तू.
ओ बाय तुमले राग नका येऊ देऊ. सागरपणा मित्र शिजत आम्ही आम्ही एक शाळा शिक्षण होईना पण जबरदस्त. बावजी वर तुम्ही खाली, बावजी वर तुम्ही खाली.
कोठे कोठे खाले मग असं म्हणा वर्गा मा तो वरला वर्गा मा मी खाल्ला वर्गा मग तू खाले आणि तो वरे
वर्ग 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 तर ते बोलानी पद्धत सेवा व त्या पहिली मात मी अंगणवाडी मा हा डबा डबा खावाले.
अंगणवाडी मा हाव
त्या दुसरी मात मी पहिली माता मला वरच निघू देत नाही.
बापरे मला माहितीये त्यांना शिक्षण साधा होईल नाहीये. त्यान माहिती चार मास्तर ठेवला होता त्या टाइमले शिकणाले शिकणाले रे गणित ना भूगोल ना इंग्लिश ना मराठी ना.
हा नेमकं नेमकं बोल ना.
हा
हा म्हणजे आम्ही शाळा होतो ना, वहिनी पहिली मा होती तो मी दुसरी मा होतो.
असं होत असं
ते सांग सांगितलं नाही बरोबर.
वहिनी हा
या चांगला करेल अभ्यास
काय मग असं म्हण ना चांगला करेल
अभ्यास
मला काय कच्चा
हा तुम्ही कच्चे होता.
एक दिवस काय नाही भो भंगारवाला उना शाळामा गय शाळा लक्ष जयराम जातो मग त्याला थांबाडा आम्ही
हा अरे मला माहिती आहे तुम्ही आणि बंगालवाला केले.
भंगारवाला ठेवले का सर.
अरे बाबा की बसून माहिती.
हा मग तो भंगारवाला जर आणता मी त्या भंगारवाला थांबाड आणि मग आदन दादन भंगार यायची नो त्या भंगारवाल्याला दिलं
हा आणि मग वचवच करायला लागणार होती तू. बरोबर आहे बरोबर आहे.
का हो दादा जरासं शांत ना. हा मग भंगार दिलं मी दिले मग त्यांनी मालिकानी एवढा एवढा पोंगा दिला
हा तो पोंगा एवढा एवढा रास तेल मग टाका का खप खप एवढा जातो ना.
तड तड वसतो असा खप खप नाही वसतो.
आणि मग तो रास एवढा तेल मग टाका का लंबा लचक असतो ना तो.
हा मग मी तो पोंगा आहे ना असा खात खात जाईल तो वहिनी तिकडून पळत पळत तुम्ही म्हणा पोंगा धरा ना कळकण मोठ टाका
हा आता तो पुन्हा पोकाय पटक पोंगा तो मुडी घ्या म्हणतो. हा
पण वहिनीने म्हणा पोंगाचा मोठ टाका पण मला बी राग संताप.
हा बापरे मला माहिती आहे तुला संताप चांगला नाही. तुला जर रागून आता कुत्रा गो खाऊ देत नाही तू. माकले देस ना तू कुत्रा.
हा असं हाड म्हणस मी त्याला.
तुला आज वाटणार तुला खात होशी वाच नाही.
हा मग मला बी राग संताप वहिनी वर्गामा अभ्यास कर ती
हा
सांगू नको ना, सांगू नको.
सांगू दे सांगू दे आजे. नाही पुरा सांगू दे आजे. सांग रे काय आहे हा हा
करू का मग सांगू का मग. हा माले बी संताप वहिनी वर्गामा अभ्यास करायची पाटी लिसन जसा गो ना एकच बुक्का मग वहिनीने पाठी फोट टाकी माझा उभा तडा पाट टाका डायरेक्ट.
हा हा का बॉडी होती तेच तर म्हण राय तो मन बापने वापरेल पाटी का आहे
मग कधी जाईल ना
तुले काही राग होता का मग?
आया म्हणा राग साधा आहे का मग?
बापरे.
बावणी तर पाठी पोळी पोळी.
हा
सांगू का रे सांगू?
सांग ना सांग ना.
तुमले माहिती म्हण डोकं एवढं बेकार आहे.
बापरे मग तीन तीन दिवस तू घरमा घुसू देत नाही. चांगलो दर्जा आहे तर.
बावजीना किसाले टोर्चर राहील पेन मग यातलं डोकं दुखी राहील तर असं नाकलं तरी ना खाल्या मान खाली बसेल होता.
हा तो चल रहा है ते. हा खरं आहे काय गोष्ट?
खरी आहे खरी आहे खरी आहे बरोबर आहे.
काय करा आता?
हा
आता पेन काढी दिला कडकन मोडीत फेकी दिला आता लिवानं पण
देख रे देख रे मन बायकोले बी संताप पुन्हा तुला पेन मोडी टाका ते बिगर पेन ना फिर साला तू फिर बिगर पेन ना.
कशाले पुढील तो पेन बी तो काय आता दादा पेन होता का मुंबई ना.
मग कुठला पेन होता तो?
हा
बघतो माय मुंबई बी झाला ती का?
मुंबई मन मायने झालं ते मन बाप झाला होता.
हा
हा त्याचा साडे अकराशे रुपयाला पेन आणा.
साडे अकराशे ना.
हा तो काय असा दादा पेन होता का भाऊ वहिनी तर संताप माये म्हणा पेन धरे आणि असा कडा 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 मोडे पण सोडता जाता ताट होई जाय.
हा हा भाऊ वन्स मोर वन्स मोर नवीन नवीन कसं
वहिनी संताप माये मना पेन धरे आणि असा कडा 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 पडे पण सोडतात असा टाटवी जाय भाऊ.
हा दगाड तो पेन कसा आहे भो म्हणजे मन बायको संताप नाहीये तू ना पेन धरेले आता कडा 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 आपा का रे असा असा मग काहीतरी एवढे तेवढे तुला लोक जाईच होय.
हा हा लोक शांत काय वहिनी नाही भो, पण दोन चार शाईना ठेम गई.
हा सगळ्या त्या तुला दोन चार चायना चप्पडी काय वा काय नाही का किडा पाड राहिला तो
जाऊ द्या तुमले काय राग येस वय गे वाय गे
ते बारा भानगडी सोर इथला वरीस माधुले पोर नाही तर पोरगा काही जाय का?
खरंय ना. प्रत्येक देवले नमस्कार करा, पण एक बी देव बामले नवसले पावला नाही आमले पोर जाय नाही. मी म्हणाय नो मला नाही जायचं जाय एक अर्ध पण नवरा राहायला पाहिजे होतं ना.
मग ते मशीन मनकडे बटाडेले ना हे काही नाही माणसासले पोरे होत असतात माणसासले जर पोरे होत जग मारायला बायका करत फिरतात का लोके? ते मला सांगू नको. आज ना आज पोर नाही तर पोरगा दे ना तर बरं नाही तुमची वर दुसरी बायको करलंयस तुम्ही
ऊन म्हणते आम्हा या गावमा गाडी उनी आणि या पोरच तुमले गुल्फी चोखारी
मग तोंड आईस्क्रीम म्हणा बघा फसाड देत ना तू काय करणं आहे
माया माय तुमना खडा सारखी
म्हणा कोई का पुटी जाय ना वा
वयड एकच रातना पोरगा पोरगी देवाले मी काय पोल्ट्री पण मशीन बसाले का अंड घाला का पिल्लू बाहेर
हा अंडे गेला का पिल्लू बाहेर मला सांगू नको. आज ना आज पोर नाही तर पोरगा दे ना तर बरं नाही तर दुसरी बायको करायला चाल मग मी.
देखा प्रत्येक देवले प्रत्येक नवस करत आपण, पण देखा आता महादेव महाराजले नवस करसो कसं या जेवढा बी समाज शेव कट्टर भक्त महादेव महाराज ना.
हा हम्म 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 बर बर
आपण पहिले महादेव बाबानं पद म्हणून म्हणजे गाणं म्हणून या बसले भावी भक्त महिला मंडळी कार्यकर्ता मंडळी महादेव बाबांना नाव तुला आपले काहीतरी दहा वीस पाच पन्नास दान करतील त्या
हा हो हो येडी मला माहिती आहे गावकीतलं दान पुण करीत सात दान पुण करावं ते आपले कोणी दोन हजार कोणी पाच हजार कोणी दहा हजार दी आपले.
तिथलं हा तुला मायना नवरा आहेत त्या.
बहिणी मन मायले एवढा नवरा करते आणि एकच रात मग मन मायले माटाक तुझी बहिणीच्या गैच्या घरी नाही.
मग तुमना मागणी तुमना विश्वास केवढा शे वासना केवढी शे जरी त्या बाबांना भोगता शेत कट्टर भक्त येत तर बाबांना नाव तर आपण बाबांना गाणं म्हणाय नो तर ते तीन दहा वीस पाच पन्नास होतं म्हणजे दहा हजार वीस हजार पन्नास हजार द्या भाऊ बघताय बाबांना वीस हजार वीस हजार देणार. महादेव महाराज की जय.
जय.
चल गाणं म्हणून बाबांना मग पुढलं काय ते देखू.
हा
आव चल.
चलो.